नमस्ते, मी Technician Shubhangi. R R बीतर्फे एक महत्त्वाची नोटीस आलेली आहे. तर ही सूचना कशा संदर्भात आहे? आत्ता ज्या देखील एक्झाम्स चालू आहेत किंवा चालू होणार आहेत, मग आर पी एफ एस आयची एक्झाम असू द्या, जे ईची असू द्या किंवा टेक्निशियनची एक्झाम असू द्या किंवा तुमच्या येणाऱ्या एन टी पी सीच्या एक्झाम्स असू द्या, कोणत्याही एक्झामसाठी तुम्ही जेव्हा एक्झाम सेंटरवर जाता तेव्हा तुमच्या आयडेंटिटी प्रूफसाठी तुमच्यासोबत तुम्ही काही डॉक्युमेंट्स घेऊन जाता आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं डॉक्युमेंट असतं ते म्हणजे तुमचं आधार कार्ड. या आधार कार्डमध्ये जेव्हा तुम्ही आयडेंटिटी प्रूफ तिथे देता आधार कार्ड, तेव्हा तिथे मॅच करताना कॅन्डिडेट आणि आधार कार्ड यांना मॅच करत असताना काही एक्झाम सेंटरवर प्रॉब्लेम्स येत आहेत आणि त्या प्रॉब्लेम्स साठीच इथे हे नोटीस आर आर बीने जाहीर केलेलं आहे. तर यामध्ये आधार कार्डमध्ये तुम्हाला काय काय प्रॉब्लेम्स येत आहेत, तर तुमचं बायोमेट्रिक जर खूप जुनं झालेलं असेल, तुम्ही जे देखील तुमचे फिंगर्स आधार कार्डसाठी दिलेले आहेत ते खूप खूप वर्षांपूर्वी दिलेले असतील तर ते मात्र फिंगर्स आत्ता तिथे मॅच करत नाहीत, त्याच्यामुळे बायोमेट्रिक अपडेट तुम्ही करून घेणं गरजेचं आहे. हे तर पहिला इश्यू झाला. त्यानंतर सेकंड, तुम्हाला आधार कार्डमध्ये काय पाहिजे, तर काही जणांचे आधार कार्ड लॉक केलेले असतात, पण आपल्याला माहीत नसतं आपला आधार कार्ड लॉक आहे की अनलॉक. तर ते अगोदर तर तुम्ही जाऊन ई सेवा केंद्रामध्ये जाऊन तुमचं आधार कार्ड तुमचं अनलॉक करून घ्या, तरच तुमचा aadhar verification तिथे तुम्ही देऊ शकता आणि एक्झाम सेंटरमध्ये तुम्ही प्रवेश करू शकता, एक्झाम देऊ शकता. त्यानंतर तिसरं महत्त्वाचं आहे ते म्हणजे तुमचं I D प्रूफसाठी जेव्हा तुम्ही आधार कार्ड घेऊन जाता त्याच्यामध्ये आधार कार्ड तुम्ही काढत असताना तुमचं एज तेव्हा खूप कमी असतं, तेव्हाच तिथे फोटो अपलोड केलेला असतो. पण जर तुम्ही अपडेट केलेलं नाही आहे आधार कार्ड तर तो तुमचा जुना फोटोच असतो आधार कार्डवर आणि त्या जुन्या फोटोसोबत तुम्हाला तिथे कॅन्डिडेट्सला मॅच करणं किंवा त्यांचं आयडेंटिटी प्रूफ तिथे होत नाही, कारण की तो फोटो आणि तुम्ही ॲक्च्युअल तुम्ही आहात हे तिथे समजतच नाही, मॅच करत नाही. त्याच्यामुळे जर जुना फोटोग्राफ असेल तर मात्र कॅन्डिडेट्सला मॅच करणं अगदीच डिफिकल्ट होत असल्यामुळे तिथे मात्र तुम्हाला एक्झाम सेंटरमध्ये तुम्हाला एंट्री दिली जात नाही. त्याच्यामुळे आत्ताच तुम्ही तुमचा आधार कार्डचे जे देखील अपडेट्स आहेत ते तुम्ही करून घ्या. बायोमेट्रिक अपडेट्स आहेत, तुमचं आधार कार्ड अनलॉक करून घ्या. त्यासोबतच तुमचा फोटोग्राफ खूप जुना असेल, तुम्ही ल त्याच्यामध्ये खूप वर्षांपासून अपडेट केलेले नसतील तर ते देखील तुमचे अपडेट करून घ्या, तरच तुम्हाला एक्झाम सेंटरमध्ये एंट्री मिळणार आहे. ही खबरदारी नक्कीच घेणं गरजेचं आहे. आणि आत्ता तुमच्याकडे भरपूर वेळ आहे एक्झामला जाण्यासाठी, त्याच्यामुळे ही नोटीस आलेली आहे तर लगेच तुम्ही कामाला लागणं गरजेचं आहे. तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या Technician Shubhangi चॅनलशी कनेक्ट राहा. धन्यवाद.